पश्चिम महाराष्ट्रामध्ये महायुतीतला अंतर्गत संघर्ष पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला. भाजपचे माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि त्यांचे साथीदार गल्लोगल्ली दहशत करतायत. त्यांच्या दहशतीला सपोर्ट करू नका, नाहीतर तुतारी वाजवायला वेळ लागणार नाही, असा थेट इशाराच अजित पवारांच्या पक्षाचे आमदार रामराजे निंबाळकर यांनी दिला. अजित पवारांकडेच त्यांनी आपल्या व्यथा मांडल्या. तर या प्रकरणी अजित पवार थेट मोदी, शहा आणि फडणवीसांशी बोलणार आहेत. थेट मोदी, शहा आणि फडणवीसांशी बोलणार असा इशाराच भाजपला दादांनी दिलेला आहे. भाजपवाले आमचे कार्यकर्ते का फोडतात असा सवाल त्यांनी उपस्थित केला. समोर तीन विरोधी पक्ष, त्यांचे कार्यकर्ते फोडा. लवकरच दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांशी बोलणार असल्याचं अजितदादांनी सांगितलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.